आज आपण आवळ्याचं लोणचं करूया. बऱ्याचदा काय होतं माहीत आहे, आपण लोणचं केलं की ते खराब होतं, त्याला बुरशी येते किंवा खराब होतं. ते होऊ नये यासाठी मी काय कसं करते ते बघा आता. हे बघा, हे आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. हां, ते बघा, हे बघा आवळे घेतलेत. आता एक एक करून त्याच्या कापट्या काढेन, सगळ्या फोडी करीन त्याच्या. हे बघा, सुरीने हळूहळू आणि त्यातल्या बिया काढून घेणार. आवळा खायला पण औषधी आणि चवीला पण छान लागतो. हे आवळे कच्चेच घेतले आहेत हां, आणि ते आवळे कापून घेते, सारख्या फोडी करून घेते. बघा, आपण कच्चे आवळे घेऊनच लोणचं घालायचं आहे. लोणचं एकदम छान लागतं चवीला, तुम्ही करा आणि खाऊन बघा किती सुंदर होतं ते. बघा, सगळ्या फोडी अशा काढून घेते सगळ्या. आणि ह्या आवळ्याच्या लोणच्यासाठी आपण घरगुती मसाला करायचा घरातल्या घरात, तो पण तुम्हाला दाखवते आता. आवळ्याच्या फोडी या सगळ्या कापून घेतल्यात. आता यात मसाला तयार करूया. तर मसाल्यासाठी मी अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतली हां, आणि ती भाजून घेते, कोरडीच भाजायची. भाजायची का माहिती आहे काय, कच्ची का नाही घ्यायची, नाही तर तेलासारखा वास येतो ना, खवट वास येतो त्याला, त्याच्यामुळे नाही मग लोणच्याला वास येतो. डाळ आता आपली छान भाजून झाली, आता मी काढून घेते. आणि धणे घेते हां, धणे पाव वाटी घेतले हे बघा, हे पण कोरडेच भाजायचे. त्यात 2 चमचे बडीशोप टाकलाय आणि 1 चमचा जिरे टाकते आणि थोडेसे 4 दाणे मेथी दाणे टाकायचे. मेथीने खराब होत नाही लोणचं बिलकुलसुद्धा. आणि सारखं भाजून घ्यायचं, असं मगाशी मी डाळ भाजी तसं भाजून घ्यायचं. हे बघा, सारखं भाजायचं. हा मसाला ना आपण बाहेरून लोणचं खातो ते पण छान असतं, पण हे कसं, हे आपलं घरगुती लोणचं वेगळंच लागतं चवीला जरा. आणि आत हे बघा भाजून झालं, आता मी काढते हां. आणि थंड झालं काय सगळं मिक्सरला लावते. आता मिक्सरला चरचरीत अशी पावडर करून घेते, एकदम बारीक करायची नाही. आता आपण आवळ्याचं लोणचं घालूया. आपण मगाशी डाळ भाजली की नाही, मोहरीची डाळ, ती मिक्सरवर एक आटा फिरवला, हे बघा थोडी चरचरीत, आणि ती आता घालूया याच्यात हां. आणि हा आपण मसाला सगळा वाटला होता की नाही सगळा, तो एक घालूया याच्यात सगळा हां, तो पण थोडा चरचरीतच वाटला. आणि हळद घालूया, हे बघा, मीठ घालूया. मीठ मात्र जास्त घालायचं. मिठाचं का जास्त प्रमाण म्हणजे लोणचं टिकतं चांगलं, मीठ असलं की खराब होत नाही. आणि हे तिखट टाकले हे बघा, तिखट म्हणजे मिरची पावडर टाकली आणि लालसाठी कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर टाकली थोडी हां, काश्मीरी पावडर. हा आता सगळा मसाला आहे ना, हा सगळा व्यवस्थितशीर आपण फोडीने लावून घ्यायचा फोडीला. हे बघा, सारखा अगदी मिक्स करून घ्यायचं.
आता हे मिक्स करते ना सगळं एकत्र, तर एवढा घरभर सुवास सुटला आहे मसाल्याचा, छानच सुवास सुटला आहे. आणि इकडे मी तेल कडकडीत तेल तापवलं, ते थोडं थंड कोमट केलं, हां, एकदम कोमट केलं आणि त्याच्यात आता हिंग टाकते बघा, हिंग पावडर. हां, हे बघा, याचा तर काय छानच सुवास सुटला हिंगाचा. आता हिंग ना तेलात मिक्स करूया व्यवस्थित. हे बघा, चमच्याने मी आता मिक्स करते बघा. आणि तेल मात्र लक्षात ठेवा, तेल ना पूर्ण थंड होईल तेव्हाच आपण या लोणच्यात ओतायचं फोडीत, तोपर्यंत ओतायचं नाही. जर कोमट ओतलं तर काय होईल माहीत आहे का, या फोडी सगळ्यात मऊ होतील आणि लोणचं आपलं खराब होऊन जाईल. हे बघा, आता पूर्ण थंड झाले बघा, एकदम पूर्ण थंड झाले. आता मी या सगळ्या फोडींवर ओतते. आणि मुख्य म्हणजे काय, लोणचं आपण बरणीत भरतो, ते भरताना काचेच्या बरणीतच भरायचं आणि भरल्यानंतर तेल वर आलं पाहिजे, त्याच्यामुळे मी जरा जास्त याच्यात तेल घेतलं आहे फोडीत. हे बघा, आणि सारखं खालून ढवळून घेते, खाली मसाला राहिला आहे, छानच सुवास आहे. हे बघा, मसाल्याचा कलर बघा काय सुंदर आला आहे लोणच्याचा. आणि आता आवळे बाजारात भरपूर आलेले आहेत आणि स्वस्त आहेत. घरच्या घरी लोणचं घालायला काही हरकत नाही, तोंडी लावायला मस्त लोणचं आहे आणि औषधी पुन्हा आवळा म्हणजे. ते बघा, हे छानपैकी झालं ना. आता हे मी लोणचं आजचा दिवस वाडग्यातच ठेवणार हा, आणि उद्या सकाळी बरणीत भरेन, काचेच्या बरणीत. कोरडी बरणी घ्यायची आणि झाकण लावायचं आणि काढताना अजिबात ओला चमचा घ्यायचा नाही, कोरडा चमचा घ्यायचा. पाण्याचा अंश पण जाता कामा नये. मग हे जर लोणचं असं केलं आणि असं काढलं नेहमी खाताना, तर वर्षभर लोणचं चांगलं राहील, टिकेल, काही होत नाही लोणच्याला. हे बघा किती सुंदर दिसते ना, कलर बघा काय छान आला आहे, देखणं दिसते अगदी. तर असंच तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.